नमस्कार मंडळी, मी अर्चना तुम्हा सर्वांचं Home Cooksमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण Home Cooksमध्ये बनवतो आहे वाळू किंवा चिबूडचे घारगे, जे पितृपक्षामध्ये हमखास बनवले जातात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का तुम्हाला आपली रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी वाळू घेतलेला आहे, याला काही ठिकाणी चिबूडसुद्धा म्हणलं जातं. आता हे छान असं पिकलेलं घेतलेलं आहे आणि याचे आपण आता वडे बनवतोय. त्यासाठी आता आपण याला कापून घ्यायचं आहे आणि आतमध्ये ज्या बिया आहेत त्या पूर्ण वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे करते. आता या ठिकाणी बिया काढून झालेल्या आहेत. आता हे जे सर्व चिबूड आहे ते आपण व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता की चिबूड छान असं किसून झालेलं आहे. आता हे मोजून घ्यायचं आहे. तर इथे दोन वाटी किस तयार झालेला आहे आणि एक वाटी त्याचं पाणी तयार झालेलं आहे. तर आता आपण हे शिजवून घेतोय, परंतु शिजवून घेत असताना यामध्ये जास्तीचं पाणी घालायचं नाही, जे चिबूडचं पाणी आहे तेच वापरायचं आहे. त्यामुळे मी हे पूर्ण मिक्स केलेलं आहे. आता हे आपण गॅसवरती ठेवायचं आहे आणि गॅस हा स्लो फ्लेमवरती चालू ठेवायचा आहे. आणि यानंतर जी वाटी आपण चिबूड मोजण्यासाठी घेतली होती त्याच वाटीने आपण एक वाटी गूळ घालायचा आहे. तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता की गूळ छान वितळलेला आहे. आता गूळ वितळल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि तूप घालून झाल्यानंतर ते छान मिक्स करायचं आहे आणि त्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. तर साधारण मी पाच मिनिट छान झाकण ठेवून शिजवून घेतलेलं आहे आणि गॅस मी पूर्णपणे मीडियम फ्लेमवरती ठेवलेला आहे. आणि असं करत करतच आपल्याला चिबूड आहे ते छान असं शिजवून घ्यायचं आहे. पूर्णपणे हातावरती घेतल्यानंतर मॅश झालं पाहिजे, इतपत आपल्याला छान असं चिबूड शिजवून घ्यायचं आहे. तर साधारण सात ते आठ मिनिट जातात चिबूड एकदम व्यवस्थित शिजण्यासाठी. त्यामुळे अधूनमधून असं चेक करत राहायचं आहे की चिबूड छान असं शिजलेलं आहे की नाही, आणि शिजलं त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. या ठिकाणी चिबूड छान शिजलेला आहे. आता यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे फ्लेवर ॲड करू शकतो. तर इथे मी एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि त्यानंतर इथे आपण जायफळ छान असं किसून घालणार आहे, कारण आपण इथे गूळ वापरलेला आहे आणि गुळामध्ये जर का आपण जायफळ ॲड केलं तर त्याचा फ्लेवर आणखीन छान येतो. त्यानंतर इथे थोडंसं आपण किंचित चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत.
आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा दोन तीन मिनिट व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. यानंतर गॅस बंद करायचा आणि हे जे मिश्रण आहे ते कोमट होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता हा शिजवलेला चिबूड कोमट झालेला आहे. आता आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यानंतर ज्या वाटीने आपण चिबूड मोजलेला होता त्याच वाटीने आपण दोन वाटी यामध्ये तांदळाचं पीठ घालणार आहोत. परंतु मी सुरुवातीला एकच वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. कारण असं थोडं थोडं जेव्हा आपण पीठ मिक्स करतो तर आपल्याला व्यवस्थित अंदाज येतो की आपल्याला नक्की किती पीठ लागणार आहे. कधी कधी कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे थोडं थोडं करूनच यामध्ये पीठ मिक्स करायचं आहे. या ठिकाणी पहिली वाटी पूर्णपणे यामध्ये मुरलेला आहे. आता आपण दुसरी वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी दुसरी वाटीसुद्धा छान मिक्स झालेली आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने आपण गव्हाचं पीठसुद्धा घालणार आहोत. तर इथे मी फक्त अर्धी वाटी गव्हाचं पीठ घातलं आहे, त्यामुळे आपले जे घारगे आहे ते छान असे मऊसूत होणार आहेत. तर आता पीठ घातल्यानंतर आपण हाताने ते छान असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता की मी मळत असताना हाताला खूप असं चिकट झालं आहे, याचा अर्थ थोडंसं यामध्ये पाणी उरलेलं आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला आणखीन थोडं पीठ मिक्स करण्याची गरज आहे. तर मी इथे दोन ते तीन चमचा पुन्हा एकदा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि परत दोन चमचा आपण गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा छान असं मळून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपलं पीठ छान असं मळून तयार झालेलं आहे. याला आपण दोन तीन मिनिट असंच ठेवायचं आहे आणि यानंतर आपण लगेचच याचे वडे करायला घ्यायचं आहे, कारण याला जास्त वेळ मुरत ठेवायची गरज लागत नाही. तर त्यासाठी इथे मी छान असा कागद घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे केळीचं पान असेल तर तुम्ही त्यावरती सुद्धा करू शकता, परंतु ही पद्धत अत्यंत सोपी आहे, कारण प्लास्टिकचा कागद तर सगळ्यांच्याच घरी असतो. आता यानंतर असा मी मीडियम साईजचा गोळा घेतलेला आहे, तो कागदाच्या मध्ये ठेवलेला आहे आणि त्याच्यावरून मी असे प्लेटनी प्रेस करून घेतलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की मी जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाडसर पण अशी वडा ठेवलेला नाही. आणि याला जर का तुम्हाला होल पाडायचा असेल मधून तर तुम्ही पाडू शकता आणि नसेल पाडायचा तर तुम्ही डायरेक्ट तळून घेऊ शकता. इथे तुम्ही बघू शकता की छान असा वडा आपला थापून तयार झालेला आहे. आता याला तळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे तेल मी गरम करायला ठेवलं होतं, तर तेल एकदम छान गरम झालं पाहिजे की ज्यामुळे वडा टाकला की पटकन वरती आला पाहिजे, नाहीतर वडा चपटा होतो, फुगत नाही आणि करपून निघतो, तसंच वातडसुद्धा होतो. त्यामुळे एकदम छान कडकडीत तेल तापलेला असायला हवं. वडा टाकताना तो मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आणि त्यानंतर वडा तेलामध्ये सोडायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा आपण गॅस फ्लेम वाढवायची आहे आणि असं तेल सोडत सोडत छान असा वडा टम्म फुगवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता की चारी बाजूने मस्त असा वडा फुगलेला आहे आणि अशा फुगलेल्या वड्याला छान अशा जाळ्यासुद्धा येतात.
त्यामुळे एका बाजूने मी अर्धा मिनिट मस्त असं तळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा तळून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे मस्त अशा गोल्डन ब्राऊन रंगावरती आपण घारगे तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपले सर्व घारगे छान असे तळून तयार झालेले आहेत. तर मंडळी, कशी वाटली आपली साधी सोपी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून नक्की पहा आणि अशाच छान छान रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.